नमस्कार.
नमस्कार.
आज राणीताई बनपट्टे सामाजिक कार्यकर्त्या यांच्या कार्याचा कानोसा घेऊन किंवा यांचं कार्य आमच्या कानावर पडल्यामुळं आज आम्ही त्यांच्या घरी त्यांची मुलाखत घ्यायच्या उद्देशाने आलेलो आहे. राणीताई बनपट्टे यांनी आपल्याला अपंगत्व आलं असताना सुद्धा आपल्या या अपंगत्वावर आणि कुटुंबाच्या हालाकीच्या परिस्थितीवर कशा पद्धतीने मात केली हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया.
मी राणी बनपट्टे. मी वयाच्या 1.5 वर्षापासून अपंगत्व आलं, याचा विचार मी कधी केला नाही. आणि मी वडार समाजात असताना माझी परिस्थिती खूप हलाखीची होती आणि त्यातूनही आपण काहीतरी करावं या मी लहानपणापासून माझ्या माझ्या घरापासून मी संघर्ष पाहिलेला आहे. आणि लहानपणापासून गरिबी पाहत असताना समाजामध्ये कसं लोक जगतात आणि आपण पण कसं जगतो यासाठी आपण पण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपण पण झगडलं पाहिजे. ह्या उद्देशानं मी कॉलेजमध्ये असताना कॉलेज कंप्लीट केलं आणि कॉलेज कंप्लीट केल्यानंतर आम्ही असं समाजामध्ये असं वावरत असताना आम्हाला वाटायला लागलं की आपण समाजासाठी काहीतरी करावं, काहीतरी करावं. त्यासाठी आम्ही महिला मंडळ अगोदर स्थापन केलं. अकलूजमधल्या सगळ्या महिला मंडळ महिलांना एकत्र करून आम्ही पुण्यामधलं महिला आझाद केंद्र म्हणून DTP Sudhakaran Das यांच्या नेतृत्वानं आम्ही महिला मंडळ सुरू केलं आणि त्या महिला मंडळाच्या याच्यातून आम्ही आमच्या समाजकार्याला सुरुवात केली. समाजात सुरुवात करत असताना आम्हाला माननीय बाळदादा यांनी पहिल्यांदा प्रोत्साहन दिलं की तुम्ही छान काम करता तर असंच काम करत राहा, असं म्हणून आम्हाला त्यांनी बंगल्यावर वगैरे बोलवून आमचा सत्कार केला आणि आम्हाला महिला म्हणून आम्हाला तिथं एक महत्त्वाचं स्थान दिलं. त्यातून आमच्या आमच्या प्रगतीला म्हणजे सुरुवात झाली आणि आम्ही समाजामधले काय तळागाळातले जे अडीअडचणी आहेत, महिलांच्या काय अडचणी आहेत, त्या महिलांच्या अडचणी आम्ही सोडवत सोडवत परत आम्ही भारतीय विकास परिषद या भारतीय विकास परिषदने आम्हाला कॉन्टॅक्ट केलं आणि आम्हाला सांगितलं की बाबा तुमचं काम चांगलं आहे तर तुम्ही आमच्या ह्याच्यामधून काम करा, समाज प्रबोधन पण होईल, समाजकार्य पण होईल. या हिशोबाने परत आम्हाला त्यांनी बोलून घेतलं पुण्याला आणि पुण्याला बोलून घेतल्यानंतर आम्हाला DTP Sudhakaran Das आहेत बघा, ते राष्ट्रवादीचे सरचिटणीस आहेत, ते पण समाजासाठी खूप खूप काम करतात. तर ते म्हणले मॅडम तुम्ही असं महिलांचं तुम्ही प्रबोधन करता तर तुम्ही समाजासाठी पण काहीतरी करा. त्यासाठी त्यांनी आम्हाला भारतीय विकास परिषदेचं मला जिल्हाध्यक्षपद दिलं. त्याच्यातून आमच्या समाजकार्याला वाटचाल सुरू झाली आणि तळागाळातल्या लेडीजला आम्ही एकत्र आणून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून मग कलेक्टर ऑफिस असू द्या, कोर्ट असू द्या, कुठं त्यांना न्यायाची प्रक्रिया मिळेल त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं काम करत होतो. त्यातूनच आम्हाला समाजामध्ये कसं वावरायचं, कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं काय कोणत्या गोष्टी करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ह्या समाज प्रबोधनातून मिळालं. आणि ते करत असताना परत आम्हाला असं ऑफर आलं येत गेल्या की परत आम्हाला सिटीजन फॉरम ह्युमन राईट या संस्थे दिल्ली सरकार याच्याकडून आम्हाला ऑफर आली की तुमच्या समाजकार्यातून तुम्ही आमच्या ह्याचं काम करा म्हणून. त्यावेळेस त्यांनी मला citizen forum human right केंद्र सरकारचं त्यांनी मला जिल्हाध्यक्षपद दिलं. त्या जिल्हाध्यक्षपद दिलं असताना भरपूर मला म्हणजे असं हे दिलं, म्हणजे ताकद दिली त्या केंद्र सरकारने की बाबा तुम्ही कुठंही काम केलं तर मला कुठं अडचणी आलं नाही. पोलीस स्टेशन असू द्या, कोणत्या क्षेत्रात मी गेले तर माझ्या त्या पदाच्या जोरावर मी सगळ्या गोष्टींचं कामं केली. महिला, विधवा महिलांची केली, निराधार महिलांची केली, ज्या लोकांच्या जमिनी हिसकावून घेतलेल्या आहेत त्या लोकांच्या जमिनी मी परत मिळवून दिल्या, स्वातंत्र्य सैनिकांच्या जमिनी मी मिळवून दिल्या. परत अशा पद्धतीने माझ्या समाजामध्ये माझी वाटचाल झाली. वाटचाल करत असताना मी अपंग आहे या गोष्टीचं मला कधी भानच राहिलं नाही आणि मी त्या अपंग आहे आणि मी पुढं कसं जावं असं मी कधीच म्हटलं नाही. मला किती अडचणी आल्या, म्हणजे असे राजकीय आल्या, गुंडाकडून आल्या, इकडून आल्या, पण मी कधी असं कोणत्या गोष्टीची तमा बाळगली नाही की बाबा मला ह्यो दम देतोय की माझ्या जीवाचं काय होईल, असं मी कधी पर्वाच केली नाही त्या गोष्टीची. आणि दुसरं ते करत असताना आम्ही 2014 साली मी एक सहारा इन्स्टिट्यूटचं एक प्रकरण उचललं होतं. त्या प्रकरणामध्ये राहुल जवंजाळ याचं नर्सिंग कॉलेज होतं अकलूजमध्ये आणि त्याचं एक उस्मानाबादचे एक 4-5 मुलं तिथे शिकत होते आणि मग त्या 4-5 मुलांवर काहीतरी राहुल जवंजाळने अन्याय केलेला होता. त्या पोरांनी माझ्याकडे लेखी स्वरूपात सांगितलं की मॅडम आमच्यावर अन्याय होतोय आणि आम्हाला त्याचा न्याय मिळवून द्या. मग त्याच्या लेखीच्या ह्याच्यावर मी महाराष्ट्र मुलुंड नर्सिंग कॉलेज इथं त्या सगळी माहिती घेऊन बी टेकमेंट वगैरे सगळं घेऊन त्या नर्सिंग कॉलेजचा भ्रष्टाचार काढला. त्यावेळेस माझ्यावर खूप म्हणजे राजकीय दबाव पण आले आणि मला मारण्याची सुपारी वगैरे पण देण्यात आली. त्याच्यातून माझा जीवन प्रवास मी चालूच ठेवला. पण मी असं कधी विचार केला नाही की बाबा त्यांनी मला मारून टाकतात, मी समाजासाठी का करायचं, असं मी कधी विचार पण केला नाही त्या गोष्टीचं. हे करत असताना मला परत मला असं वाटायला लागलं की मी पण समाजासाठी एवढं करते, पण माझं पण काहीतरी भवितव्य असावं. त्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारे प्रसिद्धीकरण निघले की ते रेशन दुकान घ्या, हे घ्या, ते घ्या, काहीतरी आपल्याला पाहिजे उदरनिर्वाहासाठी. त्यासाठी 2-3 वेळा प्रसिद्धीकरण झालं, 2-3 वेळा फॉर्म भरले, पण आम्हाला काही मिळालं नाही. परत आम्हाला एक दुकान मिळालं, मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी आमचा मेल डिलीट करून आमच्यावर अन्याय केला प्रशासनाने. अन्याय करून परत आम्ही लढून झगडून ते प्रशासनाकडून मिळवून घेतलं. तरी पण आमच्या समाज कंटकांनी अजूनही आमच्यावर असल्या प्रकारचा त्रास चालूच आहे.
तुमच्या सांगण्यावरून एकच लक्षात येतंय की तुम्हाला कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळालेलं नाही.
नाही.
तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागला. आणि आत्ताची एक गोष्ट तुमच्या तोंडून ऐकायला मिळाली की तुमचं कॉलेज पूर्ण झालंय. आजपर्यंत तुमच्याकडे बघून वाटत नव्हतं तुम्ही इतकं शिकलाय, तर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालंय.
पदवीधर आहे.
हा, पदवीधर आहे मी.
तुम्ही पदवीधर आहात आणि पदवीधर असून सुद्धा समाजासाठी लढत असताना, झुंजत असताना, गोरगरिबासाठी झुंजत असताना तुम्हाला अपंग आहे याची कधीही जाणीव झाली नाही. तुम्ही लोकांसाठी अविरत परिश्रम करत राहिला, लोकांना मदत करत राहिला. बर, मला असं पण समजलंय की 2005ला ज्यावेळेस माहितीचा अधिकार आला त्यानंतर सुद्धा तुम्ही लोकांसाठी खूप काम केलेलं आहे.
नाही, 2005 साली माननीय अण्णा हजारे यांच्या संघटनेचंही मी काम करत होते.
बरोबर.
त्यावेळेस अण्णांचंही मार्गदर्शन मला भरपूर मिळालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पण मी शिकलेले आहे. त्यांनी सुद्धा मला त्यांच्या सदस्य बनवून घेतलं, त्यांच्या ह्याच्यात पण मी काम केलेलं आहे.
अण्णा स्वतः आले होते माळशिरसला.
हो, अण्णा स्वतः माळशिरसला आले होते. त्यावेळेस सुद्धा त्यांनी मला आमच्या कामाचं स्तुती वगैरे केलेली होती.
बर.
आणि 2005 साली जेव्हा त्यांनी माहिती अधिकार आणला ना, तेव्हा पारदर्शकता आली ना, त्या प्रशासनामध्ये पारदर्शकता आली.
बरोबर.
त्यामुळं अधिकारी घाबरायला लागले की आपण काही केलं तरी प्रशासनात केलं तर जनतेपर्यंत कळणार आहे.
बरोबर.
त्यासाठी त्या 2005चा माहिती अधिकार खूप महत्त्वाचा झाला लोकांसाठी.
2005ला माहितीचा अधिकार आल्यानंतर स्वतः तुमच्यासारखे कार्यकर्ते जे माहिती अधिकारात काम करत होते त्यांना भेटायला अण्णा हजारे स्वतः माळशिरस तालुक्यात आले होते.
हो, आले होते.
बरोबर आहे.
हा.
मला सांगा, त्या काळामध्ये तुम्ही निर्भीडपणे जनतेच्या न्याय हक्कासाठी, गोरगरिबाच्या न्याय हक्कासाठी तहसील कचेरी असेल माळशिरस, पंचायत समिती असेल माळशिरस, अनेक कार्यालयामध्ये शासकीय विभागात किंवा सोलापूरचं कलेक्टर ऑफिस असेल, झेडपी असेल, या ठिकाणी सुद्धा गोरगरिबाच्या अडचणी सोडवण्यासाठी जात होता. परंतु आज तुम्ही दिसत नाही.
नाही, दिसत नाही असं नाही. आम्ही आमचं कार्य लोकांना दिसण्यासाठी करत नाही. आम्ही आमचं कार्य चालूच आहे. अजून जरी मग आमच्याकडे आमच्या रेशन दुकान मी घेतलेलं आहे. रेशन दुकानच्या माध्यमातून अजूनही प्रत्येक महिला माझ्याकडे येऊन तिचे प्रॉब्लेम सांगत आहे आणि त्याचं मी सोल्युशन करतच आहे.
दिसत नाही याचा अर्थ तुम्ही काम करत नाही असं म्हणणं नव्हतं माझं. म्हणजे आज त्या ठिकाणी कार्यालयात वगैरे तुम्ही तहसील ऑफिसला, पंचायत समिती, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी अजूनही जाता का? तुम्ही दिसत नाही याचा अर्थ आता तुम्ही ते काम थांबवलंय का असं मला म्हणायचं होतं.
नाही नाही, काम थांबत नाही.
बर
ज्यावेळेस मी म्हणजे ज्यावेळेस मला चालता येणार नाही, बसता येणार नाही, तरी सुद्धा मी तिथं जाणारच आहे, येणारच आहे. मी काम कधीच थांबवणार नाही. आता माझे जास्त कामं म्हणजे मंत्रालयात असतात.
बर बर.
मंत्रालय, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी असतात.
म्हणजे आता ह्याच्याही वरच्या लेवलला तुमची कामं चालू.
वरच्या लेवलला कामं चालू आहे. त्यामुळं कसं आहे, खालच्या लेवलला मी माझे कार्यकर्ते आहेत ना खाली, माझे कार्यकर्ते काम बघतात.
बर.
शिवाय माझा भाऊ उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेचा जे शहराध्यक्ष आहे, त्या हा अकलूज शहराध्यक्ष आहे.
अकलूज.
त्याच्या माझा भाऊही सामाजिक कामातच आहे. आणि अकलूजमध्ये आम्ही वृद्ध महिलांसाठी, पुरुषांसाठी आम्ही कॅम्प वगैरे घेतलेले आहेत, चष्म्यांचे वगैरे. ज्याची परिस्थिती नाही त्यांच्यासाठी आम्ही कॅम्प भरवला होता. त्या कॅम्पच्या माध्यमातून ज्याला जाता येत नाही, शक्य नाही, त्यांचे 700 रुपये फी होती. त्या फीच्या ज्यांना भरता येत नाही त्या वृद्ध लोकांना, तर आम्ही स्वतः ती फी भरून आम्ही त्या लोकांचं ऑपरेशन करून त्यांना आणून सोडलेलं आहे.
याचा अर्थ आता तुम्ही ग्राउंड लेवलला काम करायला दुसरे कार्यकर्ते तयार केलेले आहेत आणि तुम्ही कलेक्टर ऑफिस असेल किंवा मंत्रालय असेल, वरच्या लेवलची नडणारी कामं तुम्ही स्वतः जाऊन करून घेता, बरोबर आहे.
हा, तयार आहे.
पण आता जो तुम्ही सांगितलेला मुद्दा माझा पण ऐकीव आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष तुमचे भाऊ अनिल बनपट्टे आहेत आणि यांनी पाठीमागच्या काळामध्ये ज्यांची ऐपत नाही किंवा ज्यांची परिस्थिती नाही अशा लोकांचे नेत्र तपासणी, चष्मे वाटप आणि पुण्याचं बुधराणी हॉस्पिटल या ठिकाणी मोफत ऑपरेशन करून आणायचं या पद्धतीचा कॅम्प घेतला होता. त्या कॅम्पमध्ये सुद्धा त्या लाभार्थ्यांना तुम्ही मोठ्या प्रमाणात मदत केली असं समजतं.
हा, माझा भाऊ पण सामाजिक कार्यकर्ताच आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचं काम करत असताना त्यांनी त्या पक्षातूनही अकलूजमध्ये भरपूर काम केलं जातं शिवसेनेचं. आणि ते वेळोवेळी त्या वृद्ध महिलांसाठी, पुरुषांसाठी किंवा विधवा स्त्रियांसाठी पण हे लोक काम करतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा आम्ही तिथं जातोय. आणि ते लोक, त्या लोकांचं चांगलं काम आहे आणि ते लोक असं दाखवून पण देत नाहीत ना की आम्ही काम करतो. त्यामुळे ते स्वखर्चानं काम करतात. आम्ही सुद्धा त्यांना पैसे देतो, ते पण त्यांच्या स्वखर्चानं पैसे करतात. त्यामुळे असं काही विषय नाही की बाबा ते कुणाला मागतात, ते कोणा स्वखर्चानं उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातील लोक सुद्धा तिथं काम करतात.
बुधराणी हॉस्पिटलला मोफत ऑपरेशन होतात समजलं, तरी सुद्धा तुम्ही खर्च कसला केला?
आता त्या लोकांना जाण्या येण्याचं परिस्थितीच नाही म्हटल्यानंतर आपण स्वतः आपल्या पक्षातून करायचं म्हणून आमच्या भावानी मला रिक्वेस्ट केली, आम्ही ते मदत केली त्यांना की असू द्या, जाऊ द्या, आपल्याला त्यांचं काहीतरी आपलं योगदान असेल आमच्याकडे. त्यामुळे आम्ही स्वतः स्वखर्चानं जाऊन त्यांनी पाठवलं, असं परत त्यांना आणून सोडलं, ऑपरेशन करून आणून सोडलं. असे जे लोक आम्हाला त्यांच्याकडे मदत मागे येत असतील ना, ते लोक त्यांना मदत करतातच.
बुधराणी हॉस्पिटलला मोफत ऑपरेशन होत असताना सुद्धा त्या गोरगरिबांना पर हेड 700 रुपये इथून नेणे आणि घरी आणून सोडणे आणि त्यांचं जेवण खावण याच्यासाठी 700 रुपये पर हेड असे किती लोकांचे पैसे भरले तुम्ही?
काहीतरी 25-30 लोक होती, 25-30 लोक होती आणि त्या लोकांना आम्ही घेऊन पण आलो आणि ऑपरेशन करून त्यांना सोडलं पण तिथं. आता अजून कॅम्प भरवणार आहे, आता मोठा कॅम्प होणार आहे त्या शिवसेनेच्या ह्याच्यातून मोठा कॅम्प होणार आहे. त्यावेळेस जेवढे लोक जमतील त्या लोकांचा सुद्धा खर्च आम्ही करणार आहे.
तुम्हाला असं वाटतं का की ज्या गोरगरीब लोकांची तुम्ही सेवा केल्यामुळं, मदत केल्यामुळं तुमच्या स्वतःच्या सुद्धा आयुष्याला एक वेगळी दिशा मिळालेली आहे, तुमची बी दिवसेंदिवस परिस्थिती नसताना सुद्धा प्रगती झालेली आहे आणि आज तुम्हाला त्या केलेल्या कार्याचं समाधान लाभतंय?
अहो, लोकांसाठी केलं म्हणजे काय समाधान असतंय त्या त्या व्यक्तीलाच माहीत असतं. कारण आपण ज्यावेळेस तळागाळातून जात असतो ना, तळागाळातून गेल्यानंतर वरच्या ह्याच्यावर गेलेला असतो ना, त्यावेळेस कळत असते गरिबी काय असते.
बर.
आणि आता आपण लोकांना का मदत करतो? त्या गरिबीची जाण म्हणून करतो. आणि आता इथून इथल्या वाटचालीमध्ये माझ्या भरपूर मला समाधान वाटतंय की मी समाजामध्ये काहीतरी मी कुणासाठी तर काम केले, काय केले, तर त्या लोकांनी आम्हाला कसे त्यांच्या इच्छेप्रमाणे आम्हाला ते रुपये देतात की बाबा हे इच्छेने आम्हाला धरा, त्यावेळेस आम्ही ते पैसे घेतो. असं बी नाही की आम्ही कोणाचं काम करतो म्हणून ते मोबदला ठेवतात आमचा.
म्हणजे ज्याची परिस्थिती नाही त्याच्याकडनं घेत नाही तुम्ही.
नाही, ज्याची परिस्थिती नाही त्याच्या आम्ही स्वतः पैसे घालून त्यांचं काम करतो. ज्याची परिस्थिती आहे ती लोक आम्हाला आर्थिक मदत करतात की घ्या आमचं काम करून द्या, अशा पद्धतीनं.
तुम्ही स्वतः अपंग असून इतर अपंगासाठी तुम्ही काय मदत करता?
नाही, आम्ही एक 2019ला ज्यावेळेस आम्ही प्रहार संघटनेचे मी जिल्हाध्यक्ष होते, त्या जिल्हाध्यक्ष असताना मी प्रत्येक तालुक्यामध्ये माझे अंध, कर्णबधीर, मूकबधीर आणि अस्थिव्यंग जेवढे लोक होती त्या सर्व लोकांना मी शिधा दिलेला आहे. गहू असू द्या, तांदूळ असू द्या, त्याच्यामध्ये चटणी, तेल असं ह्या पद्धतीनं आम्ही दिलेलं आहे. पण आम्ही वाटचाल करत असताना एक शासकीय अधिकारी होता, म्हणजे मोठा जिल्हा लेवलचा जिल्हा उपजिल्हा अधिकारी. त्या उपजिल्हा अधिकाऱ्याचं मी काही नाव सांगत नाही, पण त्या उपजिल्हा अधिकाऱ्याने आम्हाला त्या काळामध्ये 1 लाख रुपये दिले होते की मॅडम हे अपंगाच्या ह्याच्यासाठी सेवेसाठी.
सेवेसाठी.
त्यावेळेस आम्ही पूर्ण जिल्ह्याभर त्यांना सगळं वाटप केलं आणि त्यावेळेस आम्हाला त्या अधिकाऱ्याला आमचं काम आवडल्यामुळे त्यांनी आम्हाला दिलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही अजून कुठं आमचं हे घालून त्यात आम्ही सगळ्या अपंगासाठी ते कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांना सहाय्य केलं,
म्हणजे त्या अधिकाऱ्याच्या मदतीचा सुद्धा तुम्हाला इतर लोकांसाठी फायदा घेता आला, बरोबर आहे.
फायदा झाला.
परंतु अपंगाला जे शासन निधी देतं त्याच्यासाठी लागणारी कागदपत्र किंवा ह्याचं मेडिकल सर्टिफिकेट ह्याच्यात या लोकांना अडचणी येतात, त्यासाठी तुम्ही काय करता?
आता त्याच्यामध्ये अडचणी भरपूर आहेत बरं का अपंगाच्या ह्याच्यामध्ये. पाठीमागे कॅम्प घेतला होता भैयासाहेबांनी, नाही नाही म्हटलं तरी 5-6 हजार लोकांचं UDI काढून देण्यासाठी डीनला वगैरे सांगितलं होतं आणि त्याच्यामध्ये भैयासाहेब पण आम्हाला भरपूर मदत करतात. आम्ही जर त्यांना सांगितलं बाबा की बाबा असं असं या ठिकाणी आम्हाला अडचण येते, तर स्वतः भैयासाहेब तिथं फोन लावून, माननीय खासदार साहेब फोन लावून तिथं आम्हाला ते आमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात अपंगाचे. आणि इथं मिसाळ डॉक्टरला सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे, खवळलेलं आहे की बाबा अपंगाचं काम पहिल्यांदा झालं पाहिजे. आणि त्या भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर अकलूजमधल्या तालुक्यातल्या लोकांना UDI मिळालं आणि भैयासाहेबांचं काम पण आम्हाला योगदान भरपूर मिळतं आहे आमच्या कार्यामध्ये. भैयासाहेब प्रत्येक ठिकाणी आम्हाला कुठं अडचण येत असतील तिथं भैयासाहेब स्वतः फोन लावतात.
तुम्ही समाजाचं काहीतरी देणं लागता म्हणून तुम्ही तुमच्या स्वतःच्या समाजासाठी पण काहीतरी कार्य केलं असेल.
नाही, आम्ही समाजाचं सुद्धा काम करतोय. मी वडार महाराष्ट्राच्या याच्यामध्ये पण आम्ही काम करतोय. आमच्या पण समाजाच्या लोकांना अन्याय अत्याचार होत असेल आम्ही तिथं पण जातो. आम्ही ते आपण त्यांच्या याच्यामध्ये पण आमचा सहभाग आहे. समाजाचाच सोडा, आम्ही सगळ्यांच्या याच्यामध्ये आम्ही आमचा सहभाग आहे. आम्ही कुठं अन्याय अत्याचार आहे आम्ही तिथं उडी मारतो.
मग त्यांना काही शासकीय कागदपत्र वगैरे लागत असतील तर तुम्ही मदत.
हा, आम्ही स्वखर्चानं किंवा त्याची परिस्थिती असेल त्या पद्धतीनं. आणि शासकीय कार्यालयामध्ये कसं आहे, त्यांचं फी भरलं म्हणजे ते दिल देतात. आपण असे काम करत असताना आपले शासकीय अधिकारी कसं आपल्याला आपल्याला माहिती आहे त्या गोष्टीची, त्यामुळे ते आपल्याकडून जास्त असं पैसे वगैरे घेत नाहीत. आपण ज्या त्या परिस्थितीत त्या फीमध्ये त्यांचं काम करून देतो.
हे वेगळं ह्याच्यात करा, नंतर आपण करू.
हे सगळं काम करत असताना वेगवेगळ्या अडचणी आल्या असतील, त्रास झाला असेल, परंतु हे काम करत असताना तुमच्या लक्षात राहील अशी लक्षवेधी घटना कोणती घडली आहे तुम्हाला आठवत आहे का?
हा, आठवतं ना की एक 2020मध्ये एक मिसाळ म्हणून, विद्या मिसाळ म्हणून एक प्रकरण आलं होतं. त्या विद्या मिसाळ प्रकरण असं होतं की त्या तीन लेडी, तो एक आई आणि दोन लेडीज अनमॅरिड होत्या. अनमॅरिड होत्या आणि त्यांची काहीतरी तीन बाळ अनमॅरिड असताना तीन मुलं झाली होती त्या बाईला. मग ती असताना ती पोलिसांनी काय केलं होतं, नायकवडी पोलीस म्हणा की निकम पोलीस आणि तो निंबाळकर PI होता, तर त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काय झालं होतं, त्या बाईकडून 7 लाख रुपये घेतले होते. मग 7 लाख रुपये घेऊन सुद्धा त्या बाईला ब्लॅकमेलिंग चालू होतं. मग ब्लॅकमेलिंग चालू असताना ती बाई, हा, मग त्या बाईकडून त्यांनी 7 लाख रुपये घेतले विड्रॉलद्वारे बँक ऑफ इंडियातून. मग ते विड्रॉलद्वारे घेतल्यानंतर हे प्रकरण आम्ही सामाजिक चळवळीत असल्यामुळं आम्हाला पोलीस स्टेशनला वगैरे गेल्यावर आम्हाला सगळ्या गोष्टी कळत होत्या, पण आपल्याकडे तक्रार नाही तर आपण पुढं वाटचाल कशी करायची, तर आम्ही काय त्याच्यामध्ये जास्त हे करत नव्हतो. पण एक दिवशी काय झालं, त्या विद्या मिसाळला ह्या पोलिसांनी काय केलं, नायकवडी पोलिसांनी त्यांनी काय केलं, तिच्या घरी गेला आणि तिचं कुठं नवीन स्टँडच्या तिथं 2 गुंठे जागा आहे, ती जागा विकण्यासाठी तिला प्रवृत्त करायला लागला. त्यानंतर तिला जे समाजामधल्या कोणत्या तर लोकांनी सांगितलं असेल की बाबा तुम्ही राणी बनपटेकडे जावा, काहीतरी तुम्हाला न्याय मिळवून देईल. मग ती बाई माझ्याकडे आली, माझं घर हुडकत माझ्याकडे आली आणि तिनं मला सगळी व्यथा सांगितली.
व्यथा सांगितल्यानंतर मी तिला सांगितले बाबा की तुझ्या लेखी स्वरूपात जर मला देत असशील तर मी तुझं प्रकरण घेते. मग तिनं माझ्या मानवाधिकाराकडे लेखी तक्रार केली की बाबा मला न्याय मिळवून द्या म्हणून. मग मला न्याय मिळवून द्या म्हटल्यानंतर मी PI कडे गेले, साहेबांना म्हटले साहेब जे 7 लाख रुपये तुम्ही घेतलेले आहेत ते तुमच्या पोलिसांना द्यायला हवा, कशाला तुम्ही तक्रारी करत बसता. मग मी त्यांनी माझ्याकडे 25 जुलैला तक्रार केली, 25 ऑगस्टला तक्रार केली आणि 26 ऑगस्टला मी पोलीस स्टेशनला तक्रार केली की त्यांचे घेतलेले पैसे माघारी द्या. मग त्यांनी 25 तारखेला तक्रार दिली, 26 तारखेला त्यांनी मी तक्रार केली आणि 27 तारखेला पोलीस स्टेशननी बँक ऑफ इंडियामध्ये 6,66,000 त्या बाईच्या अकाउंटला टाकले. कुणी
हे तुमच्यावर जे खोटे नाटे गुन्हे झाले किंवा दाखल झालं, याच्यात पुढे काय झालं? तुम्हाला अटक झाली, जामीन दिला किंवा आज ते गुन्हे त्यांनी त्यांची चूक होती किंवा त्यांच्या खालीच अंधार होता म्हणून त्यांनी माघारी घेतले, याचं पुढे काय झालं?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की माननीय SP साहेब होत्या सातपुते मॅडम, सातपुते मॅडमच्या तिथे हेरिंग झालं. हेरिंगमध्ये नायकोडे हे सगळे लोक आले होते तिथं. आल्यानंतर मॅडमनी त्यांचं 2-2 वर्षाचं इन्क्रीमेंट बंद केलं आणि त्यांना सस्पेंड ठेवलं होतं. आणि
तुम्हाला अटक किंवा या गुन्ह्यात कुठलीही पनिशमेंट झालेली नाही.
नाही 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 नाही
उलट ज्यांनी तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले त्यांनाच जिल्हा कलेक्टर SP Satpute madam यांनी सस्पेंड केलं.
सस्पेंड झाले. SP साहेब सस्पेंड केलं आणि हेडक्वार्टरला ठेवलं. आणि त्याच्यामध्ये आम्हाला अजून एक फायदा झाला, काँग्रेस आयच्या महिला बालकल्याण मंत्री होत्या ना यशोमती ठाकूर, यशोमती ठाकूर मॅडमचा आम्हाला भरपूर, त्या मंत्र्याचं आम्हाला भरपूर योगदान मिळालं.
हो,
यशोमती ठाकूरनी कलेक्टरला पत्र लिहिलं होतं की ह्या दोषी पोलिसांवर कारवाई करा म्हणून, यांच्यावर गुन्हे दाखल करा. आणि ते बालकल्याण समितीची जी मॅडम होती ना कुलकर्णी, त्या मॅडमची त्यांनी बदली पण केली त्या मॅडमनी, यशोमती ठाकूरनी.
त्या राणीताई बनपट्टे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये, अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये पायाने अपंग असून सुद्धा आज त्यांनी माळशिरस तालुक्यामध्येच नाही, जिल्ह्यातच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कार्याचा डंका वाजतो आहे. त्यांचं कार्य हे मौल्यवान आहे, कीर्तिवान आहे आणि त्यांच्या ह्या कार्याबद्दल आज मी त्यांना माझ्या चॅनलच्या वतीनं यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.